Hello, good morning. Good morning बोल सगळ्यांना.
Good morning.
कसे आहात तुम्ही? विचार बेटा.
नाही.
बोल, कसे आहात तुम्ही?
कसे आहात तुम्ही?
चाय पिला का?
शोधत होते का?
<laughs> तर ती आत्ताच उठली झोपेतून. तर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज मी लवकर उठली. लवकर म्हणजे रोजच लवकर उठते. असं पण 5:30ला उठावं लागतं, टिफिन द्यावं लागतं मुलाला, स्कूलला जातो म्हणून. तर आज वॉक वगैरे करून झाला आहे सगळं, देवपूजा वगैरे झाली आहे. आज श्री गणेश जयंती आहे, तर लवकरच कामं आटपली होती आज. मग म्हटलं चला थोडंसं मेडिटेशन वगैरे करूया. पण मला एक विचारायचं होतं म्हणजे तुमच्याकडून मला हेल्पच हवी होती. असं म्हटलं तरी काही हरकत नाही. ॲसिडिटीवर परमनंटली इलाज काय आहे? कारण जवळपास 3 वर्ष झाले मला सारखी ॲसिडिटी होते. असं वाटतं की कुठला तरी भाग पोटाचा असा काढून ठेवू की काय साईडला. एवढी कंटाळली ना मी त्या ॲसिडिटीला की मला म्हणजे काय खाल्लं तरी ॲसिडिटी होते, नाही खाल्लं तरी ॲसिडिटी होते. का मी पाणी भरपूर पित नाही की काय मला माहीत नाही. म्हणजे काय होतं, ढेकर येतात सारखे आणि मग वरती लिव्हरला सूज येते आणि पोटदुखीचा त्रास होतो सारखं. मला महिन्यातून दोनदा, 3 आठवड्यातून एकदा असं डॉक्टरकडे जावंच लागतं. तर असा त्रास आहे. तरी माझा म्हणजे मी भात खात नाही, चपाती खात नाही, बाहेरचं तर विषयच नाही, चहा पित नाही, उपाशीपोटी चहा कॉफी वगैरे काहीच नाही, तरीसुद्धा मला हा प्रॉब्लेम आहे. जास्त ऑइली पदार्थ मी नाही खात. मग कशामुळे? अन्नसुद्धा मी असं बारीक चावून खाते जेणेकरून मला त्रास नाही होणार. पण ॲसिडिटीला मी एवढी कंटाळले ना खरंच, त्याच्यावर मला कोणी परमनंटली इलाज सांगेल ना तर खरंच खूप खूप तुमचे आभार, धन्यवाद. अजून माझ्याकडे शब्द नाही आहे. हिंग कोणी म्हणतं हिंग खा, हिंगसुद्धा खाते मी, त्यांनी पण मला फरक नाही पडत. कोमट पाणी सगळं मी सगळं उपाय करून बघितले ॲसिडिटीवर. वॉक माझा आहे, चालणं फिरणं आहे, सकाळी 1 तास मी वॉक करते, माझी एक्सरसाइज आहे, तरी पण का म्हणतात ना ते आता मुलीच्या वेळेला, आता माझ्या डिलेवरीला 3 वर्ष झाली, मुलगी आता 3 वर्षाची होईल. पण ते फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन केलं ना की ॲसिडिटीचा त्रास मागे लागतो, हे मला आता कळलं आहे नक्की. म्हणून माझा तर सल्ला आहे, फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन एवढ्या लवकर करूच नाही कुणी. माझं काय आता 32 वर्षामध्ये माझं ऑपरेशन पण झालं, तर मी करायला नको होतं. आता मला पश्चाताप होतो की मी खरंच करायला नको होतं ऑपरेशन, कारण एवढ्या सगळ्या बिमाऱ्या लागतात ना पाठीमागे. गॅस जास्त काय होतं, पोटामध्ये गॅस अडकतो आणि त्याच्यामुळे काय होतं, पोटफुगी होते, पोट फुगून जातं आणि ढेकर अजिबात येत नाही. ढेकर येत नाही त्याच्यामुळे मग पोट दुखतं आणि लिव्हरला सूज येऊन जाते, असं होतं.
है ना बेटा?
हा.
सारख्या गोळ्या. आता माझी ना नेक्सप्रो RD जवळपास महिना झाला, नेक्सप्रो RD गोळी आहे, ती सकाळी उपाशीपोटी घ्यावी लागते 8 वाजता, ती माझी चालूच आहे. तर त्याच्यावर कुणाला परमनंटली उपाय असेल ना माहीत, तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा.
मम्मी, कमेंटमध्ये असतं.
कमेंटमध्ये असतं. ओके, तू ABCD बोलून दाखव.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
Very good. अजून काय येतं तुला?
Tinkle tinkle.
हां, बोलून दाखव.
आलू चालू बेटा.
हां, बोल. आलू का
आलू का चालू टक्का थे, मंगल के टोकरे के, मंगल के टोकरी में सो रहे थे, मंगल ने लात मारी, रो रहे थे, मम्मी ने प्यार किया, हंस रहे थे, भैया ने लड्डू दिए, खा रहे थे, पापा ने पैसे दिया, नाच रहे थे.
<laughs> Very good girl. अजून नेक्स्ट 1 2 3 बोलून दाखव.
1 2 3 झालं.
झालं? कधी झालं? शी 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 शी. ए ए! आई शपथ. अंगावर गेलीस की काय उलटी? नाही ना? कर ना उलटी, तुला सांगितलं उलटी कर, ते बाहेर काढ सगळं. दिसतंय दिसतंय, असं काय करू नको, दिसतंय. काढ ना सगळं बाहेर ते.
काय?
शी घाणेरडी गंदी पोरगी आहे तू. मम्मीला मारते. बॅड मॅनर्स नको करू. मी केस ओले, मी केस धुतलेत बेटा.
वाव.
वाव. अजून बोल. तुला चल स्कूलला जायचं आहे ना तुला? 8:45 वाजले.
थांब, मी तुझी वेणी घालते.
होय, माझी वेणी घालते.
हा.
नको ग.
घालू दे.
नको ग.
घालू दे.
नको ग. बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय.
बाय.
मी आता स्कूलला जाणार.
आता मी स्कूलला जाणार.